नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता आम्ही निघालोय केंद्रात जाण्यासाठी. आणलं होतं, त्याच्या काही तारा पण होत्या, तर ते आम्ही त्याचा गोळा केला नव्हता, तर ते मग पाणी भरून आता चेक करतोय. तर हा जुना स्टीलचा. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता आम्ही निघालोय केंद्रात जाण्यासाठी. तर स्वामी समर्थांचं केंद्र आईच्या घरापासून जवळ आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आणि दर्शन राहिलंच होतं, मला येऊन 8-10 दिवस झाले, पाऊस आणि याच्यामुळे राहिलं होतं. आणि आज ताई पण चालली आहे गावाला, तर संध्याकाळी तर मग आम्ही विचार केला की जाऊन येतो केंद्रात आणि हे आल्यावर पुन्हा मग मी जाणारच आहे. तर आता आम्हाला आरतीला जायचं होतं ॲक्च्युली, पण पोरांची तयारी करता करता लेट झालं. 10:30ला आरती असते तिथे, तर आम्ही पोचता पोचता 11 वाजतील, तोपर्यंत आरती संपलेली असेल. तर इथे जळगावचं केंद्र स्वामी समर्थांचं कसं आहे ते पण मी तुम्हाला दाखवेल आरतीमध्ये. आणि अजून काय काय आज काय काय आईने काय बनवलं आहे जेवायला वगैरे ते सगळं मी दाखवेल या व्हिडिओ. आम्ही पोहोचलो आहे केंद्रात आणि हे आहे एंट्रन्स केंद्राचं. तर लग्नाच्या आधी मी, ताई आम्ही खूप इथे येत होतो. दर म्हणजे संध्याकाळच्या रोजच्या आरतीला आम्ही केंद्रात येत होतो. Yes yes God. आणि हे सगळं आत्ता छान यांनी केलं आहे, झाडं वगैरे लावली तिकडे, हे आधी नव्हतं. इथे औदुंबर आहे या साईडला, इथे मध्ये औदुंबर आहे, या साईडला यज्ञ वगैरे होतात आणि पारायणासाठी पण छान जागा केली. मी दाखवते आतमध्ये गेल्यावर. तर आता औदुंबराला 11 प्रदक्षिणा मारते आणि मग आतमध्ये केंद्र दाखवते कसं आहे ते. तर असं आहे जळगावचं केंद्र आणि श्रावण महिन्यात सगळ्यांची इथे सेवा सुरू आहे. इकडे पारायण वगैरे सुरू आहे करणं आणि कोणी इकडे स्वामीचरित्र वगैरे वाचतायत. तर अशी सगळी सेवा इथे सुरू असते. लंच वगैरे झालं आणि दुपारी थोडा आराम केला. आज छान झोप लागली होती आणि ताईची ट्रेन होती, त्यामुळे ताई 5 वाजताच गेली. आता 5:30 होत आहेत. तर आई आणि आम्ही विचार केला की आज मला थोडं बाहेर काम होतं. एक हे आणलं होतं, मी भांडं आणलं होतं, त्याला त्याचा टॅप वर्क करत नव्हता, तर ते जसंच तसं मी ठेवलं होतं, तर ते रिटर्न करायचं आहे. लास्ट इयर मी आणलं होतं, तर आता बघू रिटर्न होतं आहे का किंवा ते रिपेअर करून देतात का, कारण इथूनच मी नेलं होतं. आणि दुसरं माझं मंगळसूत्र जे आहे ते त्याचं हे तुटलं होतं तार, तर तो पण मला रिपेअर करायचा आहे. तर त्याचं पण म्हणजे ऑप्शन पाहते की मोडून कसं दुसरं बनवता येईल का किंवा रिपेअर करून तसं वापरता येईल का, कारण दोन वेळा ते रिपेअर करून झालं तर इथून ब्रेक होतं आहे. तर त्या कामासाठी आता आई आणि मी निघतोय. प्रत्युषा, आदर्श मी त्यांना घरीच ठेवते आहे, कारण बाबा घरी आहे, अदिती घरी आहे, तर त्यांच्याजवळ ते थांबते, कारण मार्केटमध्ये खूप गर्दी असते. तर आता त्या कामासाठी आम्ही निघतोय. तर तिथे गेल्यावर मग मी बोलते तुमच्याशी. आणि मी इथे आलो आहे. आधी बाफना जे आहे हे फेमस आहे तर सोन्यासाठी, आणि तसं पण जळगावला सोन्याची नगरी म्हणतात, तिथे सोनं वगैरे खूप छान मिळतं. त्यामुळे जेव्हा पण मी इथे येते तर थोडंफार इथनं सोनं करते. तर यांचे सिल्वर ज्वेलरीचं वेगळं शोरूम आणि सोन्याचं वेगळं शोरूम आहे. तर हे आहे रतनलाल सी बाफना ज्वेलर्स. नयनतारा 3 लिहिलं आहे, मला वाटतं 2 ऑलरेडी त्यांच्या आहेत, एक चांदीचं आहे आणि अजून एक आहे. एक दोन आहेत का? हे तिसरं शॉप आहे ना, कारण ती नयनतारा 3 लिहिलं आहे.
काय म्हणतात शोरूम, तिकडे दुकान आहे.
ते एक सिल्वरचं वेगळं आहे ना, सिल्वर पॅलेस म्हणून. तर आता बघते काय करायचं मंगळसूत्राचं. मला असं वाटतं मोडूनच दुसरं करावं, पण आता बघू आता कसं होतंय ते. मला काही नेकलेस वगैरे बघायचे होते. तर हे जे मंगळसूत्र आहे हे मी लास्ट इयर 2 वर्षापूर्वी इथनंच घेतलं होतं, पण लास्ट इयर पण हे खणलं, तर रिपेअरिंगसाठी आणलं होतं. तर ह्यावेळेस मी विचार केला की काहीतरी याच्या बदल्यातच घेऊया. तर इथे त्यांनी हे नेकलेस वगैरे दाखवले, पण मी म्हणजे माझ्या बजेटमध्ये जे बसेल ते घ्यायचं होतं. तर मला हे खूप आवडलं. आणि याला हां महाराष्ट्रीयन लुक आहे, नऊवारीवर वगैरे खूप छान दिसतं. आणि हे पेंडंट पण छान आहे. याला हे आहे मोराचं डिझाईन आहे यावर. तर इथून हे घेते मी. आणि आता हे मोडायसाठी खाली जावं लागेल ना,
एक मिनिट.
तर हे मी आता ट्राय करून बघितलं आधी, पण आता परत एकदा बघते. नाही बस बस. तर हे असं दिसतं. तर जे आपले कॉमन असतात त्यामध्ये इथे पिंक स्टोन वगैरे असतो, खडा असतो. तर याच्यापेक्षा मला हे खूप छान वाटलं, तर हे इथनं घेते. खूप छान लुक वाटतो याचा. साडीवर किंवा काठापदराच्या साडीवर खूप छान दिसतं. ठीक आहे. हे जळगावमधलं एक फेमस आहे रतनलाल सी बाफना. आणि इथे हे पूर्ण वेडिंग सेट आहे ते म्हटले. राणीहार आहे, त्यानंतर त्यासोबत पाटल्या, बिंदी, इयरिंग्स आहेत, रिंग आहे आणि हे नेकलेस, शॉर्ट नेकलेस. तर हा पूर्ण असा वेडिंग सेट आहे. त्यानंतर इथे बाजूबंद आहे. तर खूप सगळ्या डिझाईन्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर आम्ही जेव्हा पण मी किंवा ताई, आईला पण काही खरेदी करायची असली तर आम्ही इथेच येतो. आणि यांच्याकडे काही अँटिक पीसेस पण आहेत आणि इथे पण रिंग्स आहेत. आता हे काही अँटिक पीसेस आहेत.
पाणीपुरी दाखवत होते.
Italian jewellery, Italian jewellery आहे, 18 कॅरेट्सवाले.
आणि इथे वरती अँटिक पीसेस आहेत ना? आणि हे
अँटिक.
हे पण हां.
कुंदन वगैरे.
म्हणजे याच्यात गोल्ड असतं का?
22 कॅरेट पूर्ण.
22 कॅरेट. हे 22 कॅरेटचे आहेत आणि हे अँटिक पीसेस आहे. तर खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत आणि
हे साऊथ आहे टेम्पल.
अच्छा, साऊथ.
राम दरबार आहे, लक्ष्मी वगैरे.
तर हे साऊथकडची ज्वेलरी आहे, टेम्पल वर्क आहे यावर. रामसीताचं आहे इथे आणि हे लक्ष्मी आहे ना? लक्ष्मी आहे ना याच्यावर? हां.
लक्ष्मी.
ठीक आहे, thank you. तर इतके सगळं इथे आहेत, खूप सुंदर सुंदर दागिने आहेत. खरेदी करणं झाली आणि ते मला मोडायचं आहे, त्याच्यासाठी मला यांच्याच दुसरं आहे, यांचंच शॉपचा पार्ट तिथे जायचं आहे, तर तिथे मी आता चालली. तर खूप सुंदर असं त्यांनी वॉकसाठी पण इथं पूर्ण असं आर्टिफिशियल ग्रासचं मॅट टाकली आहे. इथे आलो आहे आम्ही हे रिटर्न करण्यासाठी या काउंटरवर. तर हे खूप सुंदर आहे, इथे यांनी खूप छान वॉटरफॉलसारखं वॉलवर बनवलं आहे. तर आम्ही आधी इथेच होत होतो, पण आता जिथे गेलो होतो ते नवीन शॉप आहे त्यांचं. तर हे खूप छान वाटतं इथे आणि खूप मोठं शॉप आहे हे. त्यानंतर इथे रिद्धिसिद्धी आणि गणपतीची मूर्ती ठेवली आहे आणि ह्या साईडला पण हे जे बनवले त्यांनी वॉलवर, त्यावर पण छान हे लावलंय. त्यांचं पण दागिने घातले, ते पण गोल्डचेच आहेत. तर हे असं शॉप आहे आणि वरती पण आहे, वरती डायमंडचं आहे. हे सोना तपाने की रूम, म्हणजे ते मोडसाठी त्याचा गोळा करतायत. तर इथे आम्ही आलो आहे गोळा करण्यासाठी. आज जरा गर्दी कमी आहे, नाही तर इथे खूप अशी लाईन लागली असते प्रत्येक गोष्टीसाठीच. तर मी वरती म्हटलं डायमंड्स आहे, तर डायमंड्स नाही, वरती इयरिंग्स वगैरे आहेत, रिंग्स आहेत. आणि आधी ज्या मी शॉपमध्ये गेली होती, जिथं मी ती ठुसी घेतली, तिथेच ती म्हटली त्याच्याच त्याच पार्टमध्ये हे आहे डायमंडचं शोरूम. तर इथे आता हे मंगळसूत्र जे आहे मोडायचं, त्याचा गोळा करून घेतो. त्याचा असा गोळा बनवून घेतला. आता याचं बघावं लागेल किती होतं ना. हे आहे कॅरेटोमीटर. तर इथे आता तो जो गोळा केला आहे ते किती भरतो आणि त्याचे किती मिळतात पैसे ते बघायचं आहे.
हा, बर काय?
तर खणलं होतं, त्याच्या काही तारा पण होत्या, तर ते आम्ही त्याचा गोळा केला नव्हता. तर ते म्हटले की तो गोळा त्या याच्यात येणार नाही, मशीन, सॉरी, तार मशीनमध्ये येणार नाही, तर त्याचा पण गोळा करावा लागणार आहे. त्याचा गोळा आणि जो आधी गोळा केला होता तो मला आता काउंटरवर घेऊन जावा लागेल. तर आमच्यासोबत जी होती ती म्हटलं की मी करून आणते, तर म्हणून आम्ही आता इथे वेट करतोय. ती आल्यावर मग दोघं जे दोन गोळे बनतील ते त्यांना द्यायचे आणि मग बघायचं किती होतं त्याचं आणि मला वरून किती पैसे द्यायचे इथले. तर त्यासाठी तिचं वेट करतोय आता. आणि आज गर्दी जसं मी म्हटलं कमी आहे, त्यामुळे लवकर लवकर होत आहेत कामं. झालंय तिचं, ते जाते आता गोळा घेऊन इकडे कॅरेट तेच.
बनवला होता, त्याचं एवढं वेट भरलं आहे, 5 ग्रॅम 350 मिलीग्राम म्हणून, म्हणजे जवळपास 5.5 ग्रॅम.
हो. आमच्या लग्नाच्या वेळेचा भाव आहे.
तर इथे सगळे त्यांनी भाव लिहिलेले आहेत 1975 पासून तर आतापर्यंतचे 2024 पर्यंतचे, तर एवढे भाव वाढलेत.
आमच्या लग्नाच्या वेळेचा भाव आहे.
आमचं लग्न झालं 2012मध्ये, सॉरी 10मध्ये, तेव्हा 18,000 होते भाव आणि आता जर कम्पेअर केलं तर 72,000.
सुरुवातीला आमच्या लग्नाच्या वेळेचा भाव आहे 540.
एवढे सगळे म्हणजे 4 पटीने वाढले.
मध्ये बांगड्याही झाल्या होत्या, मंगळसूत्र यांच्या अंगठी 5,000 हुंड्यात.
18,000 ते 72,000. तर आता इथे आम्ही फायनल बिल करण्यासाठी आलो आहे. म्हणजे जी अमाऊंट आहे नेकलेसची ती आहे किती म्हटलं होतं, 52,000 आहे ना? म्हणजे ठुसी मी घेतली वरून 13,000 जे आहे, ही ठुशी घेतली आहे विकत. तर किती पैसे टाकावे लागले काय आणि कितीमध्ये ते मोडल्या गेलं ते सगळं मी व्हिडिओच्या शेवटी सांगेलच. खरेदी करून झाली आणि बाहेर निघालो तर बाहेर पण खूप छान असं गाईचं हे ठेवलं आहे, छान स्टॅच्यू ठेवला आहे आणि वासरू आहेत आजूबाजूला. हे तुळशीचे वृंदावन पण खूप छान व्हाईट मार्बलमध्ये बनवलं आहे.
गाय बघ ना, गाय.
तेच म्हटलं.
बापरे, किती सुंदर आहे म्हणजे.
आणि हे त्या खरेदीवर आहे हळदी कुंकाचं मिळालं आहे. खूप सुंदर आहे, कलर ब्ल्यू आहे ना, छान वाटतं.
खूपच सुंदर आहे.
तर हे बॅगमध्ये त्यांनी टाकलं होतं, मला माहीतच नव्हतं आपल्याला ना, आता दिसलं ते.
हे गाय घेतली काय?
आणि हो हो, घेतली गाय.
गाय किती सुंदर वृंदावन.
तर हे असं आहे बाफनाचं शॉप. हे एकच शॉप आहे, अजून त्यांचे 2 शॉप आहेत.
चांदीचं वेगळं आहे.
हां, सिल्वर पॅलेस म्हणून. कामं करायची होती. एक तर ते जे मी आणलं होतं, कशाचं भांडं आहे ते काय नाही पण काय तांब्याचं भांडं आणलं होतं.
पाणी पाणी. हा, तांब्याचं पाणी.
तांब्याचं भांड्यातलं पाणी पिणं छान असतं, चांगलं असतं म्हणून मी मागच्या वर्षी घेतलं होतं. पण जसं ते नेलं तेव्हापासून त्याचं इतकं लीक होत होतं. टॅप खूप रिपेअर करायचं यांनी ट्राय केलं पण झालं नाही. तर आईने तिला बोलून ठेवलं होतं, ज्यांच्याकडनं आम्ही घेतलं होतं. तर तिथे आता बघतो, एक तर तिला तिच्याकडनं रिपेअर करून घेते, म्हणजे रिपेअरिंगचेच कामं होते किंवा मग दुसरं तिच्याकडनं घेते.
हार्डवेअरचे दुकान आहे.
आणि पहिलं सोन्याचं काम महत्त्वाचं होतं, ते आम्ही करून घेतलं अंधार होण्याच्या आधी. तर आता ते जे भांड्यांचं दुकान आहे तिथे आम्ही चाललो आहे आणि थोडीफार भाज्या वगैरे बघायच्या. मला भुईमुगाच्या शेंगा आवडतात, तर बाबांनी एकदा आणल्या होत्या. आता मार्केटमध्ये आलोच आहे तर तिथे इथून भुईमुगाच्या शेंगा आणि मुलांसाठी काही घेते खाण्यासाठी. तर आधी आता त्या शॉपमध्ये जाते आणि त्या भांड्याचं काय काय होतंय ते बघते. भांड्यांच्या दुकानात जातोय तर जाता जाताच मी जे म्हटलं होतं यांचं सिल्वर पॅलेस पण आहे.
महालक्ष्मीचं आलं का साज महालक्ष्मीचं बघ.
तर हे आहे ते रतनलालचं बाफना ज्वेलर्सचं सिल्वर पॅलेस. तर इथे सगळी सिल्वरची ज्वेलरी इथे मिळते. तर देवाची भांडी असतात किंवा देव असतात चांदीचे, तर इथं मी घेतले आहेत. तर सिल्वर आणि गोल्ड दोन्ही ह्याच्यासाठी हे रतनलालची बाफना ज्वेलर्स जे आहे ते प्रसिद्ध आहे. आणि ते देवीचं मंदिर आहे, तर तिथे पण दर्शनासाठी जायचं आहे.
तर आधी इथे भांड्याचं काम करून घेते. ते होतं ते कशाचं तांब्याचं आहे ना, ते तांब्याचं भांडं. तर आता तो नळ आम्ही खूप ट्राय केला आणि ट्राय केला होता, पण तरी पण ते रात्रभर मी भरून ठेवत होती तर पाणी लीक होत होतं. तर ते म्हणतात आम्ही फिक्स करून देतोय. आता बघते फिक्सच करून घ्यावं लागेल, कारण ते परत घ्यायला नाही म्हणतायत.
त्याच्यापेक्षा मोठी आहे एवढी. बघा हे बरोबर.
तर ते परत करून त्यांना म्हटलं पाणी भरून इथेच आपण चेक करूया. तर ते करतोय आणि आईने ते माप घेतल्यापेक्षा आईला म्हटलं पडीच घे.
सगळ्या साईज. हा.
तर हां, हँडल एवढं हे एवढंच येईल का हे लांब हँडल?
हे छान आहे ना? एवढी पाहिजे. मग ते हलक्यावाले इथे हलक्या दाखवा.
तर याच्यामध्ये त्यांनी पाणी भरून ट्राय केलं. आधी जो नळ लावलेला होता त्या पितळचा, त्यावेळेस तर ते लीक होत होतं. पण आता हा जो स्टीलचा नळ आहे हा लावून बघतोय. तर हा जर लीक नाही झाला तर असं
युट्यूबवरचे व्हिडिओ टाकता प्रकारचे व्हिडिओ.
पाणी भरून आता चेक करतोय. तर हा जेव्हा स्टीलचा नळ लावला तर असं वाटत नाही लीक होतोय, कारण त्यांनी जो आधी मी नळ लावला होता तोच लावून पाहिला तर लीक होत होतं. तर मग आता हा नळ लावून घेते आणि तो जो आहे दुसरा नळ तो त्यांना परत करायचा आहे. तर काय तिने मोड वगैरे घेतात त्याची. तर मला वाटतं हे ठीक राहील, याला लीक होत नाही आहे. हा भांड्याचं काम झालं, तेच भांडं मी स्टीलचं टॅप लावून घेतलं तर गळत नव्हतं, कारण ती परत घ्यायला पण तयार नव्हती. तर आता आम्ही जातोय मंदिरात आणि आम्ही ज्या ज्या मंदिरात जातो तिथे आरतीची वेळ आहेच. ओंकारेश्वराला गेलो तिथे पण आरतीची वेळ होती. तर इथे देवीचं हे भवानी मातेचं मंदिर आहे ना, तर इथे पण मी म्हणजे इकडे आले की येतच असते दर्शनासाठी. इथे पण आरती सुरू आहे. ही बॅक साईड आहे आणि समोरून इकडची साईड आहे समोर, त्या साईडला असे दागिन्यांचं दुकान आहेत बरेच. 7 वाजून 19 मिनिटं झाले आणि इथे आरतीची वेळ लिहिलीच आहे 7:15 असं, म्हणजे आताच 3-4 मिनिट झाले आरती सुरू झाली आहे. तर आता मी दर्शन घेते. हे आहे सुभाष चौक जळगावातला आणि इथे असं हे भाजीपाल्याचं मार्केट भरतं. खूप जास्त रोज इथे गर्दी असते, तसं शनिवारी मार्केट भरतं इथे. तर आलं, लिंबू वगैरे असं काही सामान, काही भाज्या घ्यायच्या आहेत आणि ओल्या शेंगा घ्यायच्या आहेत. तर ओल्या शेंगा अजून दिसल्या नाही. तर हे पूर्ण असं मार्केट आहे आणि केव्हा पण आलं तर एवढीच गर्दी असते. आणि म्हणजे हे इथे आहेत शेंगा, ओल्या शेंगा.
60 50 लावून टाका.
55 देना.
नाही 50 द्या.
60. तर इथे शेंगा भेटल्या. ह्यावेळेस मातीच खूप आहे शेंगांना.
हा नाही ना.
किसी बोला किसी.
इथे ताई आलं घेते. आई म्हणते कोरडं घेतलेलं चांगलं असतं, कारण ओलं जर घेतलं तर ते लवकर खराब होतं. तर कोरडंच आलं आम्ही शोधत होतो. तिकडून आलं घेते, लिंब घ्यायची राहिली आहेत आणि मला जशी आवडते फुलगोबी तशी मला दिसली होती, तर तिथे जायचंय.
इथे बरेचसे असे शॉप्स वगैरे आहेत आणि भाज्यांचेच खूप आहेत दुकानाचे, सॉरी गाड्या, भाज्यांच्या खूप गाड्या. हे कटुरले घेण्यासाठी आई थांबली आहे. बाबांना खूप आवडतात, आम्हाला कोणालाच आवडत नाही, फक्त बाबांपुरते जायला म्हटलं घे. तरी काहीतरी जंगली भाजी असते आणि खूप महाग पण असते, 50 रुपये पाव आहे.
चांगले पाहून घ्या.
तर फक्त बाबांसाठी आई घेते.
बारीक बारीक
आणि इतकं सगळं मार्केट आहे पण एवढ्या भाजी अशा फ्रेश वाटत नाही आहेत, त्यामुळे आम्ही काही जास्त घेतलं नाही.
मला पाहायचं आणि बोलता नाही
आलं घेतलं, कटुरले घेतले, शेंगा घेतल्या, लिंबू तर असे छान मिळालेच नाही. जिलेबीच्या दुकानात थांबलोय.
वर राहू दे.
बाबांना जिलेबी खूप आवडते तर जिलेबी घेतो इथनं. आणि आदर्शला कचोरी आवडते, ताईला म्हटलं कचोरी घे इथून. कचोरी आहे, समोसा आहे, मिठाई आहे, जिलेबी आहे, तर जिलेबी आणि हेच घेतोय. समोसा एवढा मुलांना आवडत नाही तर कचोऱ्या घेतल्या आहेत 4. अच्छा गरम नाही आहे? आ गरम नाही आहे?
कचोरी गरम आहे का?
अच्छा कचोरी गरम आहे ना? हा, तर कचोरी गरम आहे. हे मला वाटलं हे कचोरीच दिली, याच्यात जलेबी. मला वाटलं हे कचोरीच दिली तुम्ही. आम्ही 5:30 निघालो होतो, 2-3 तास मार्केटमध्ये गेले आणि घरी येता येता 8:15 झाले. बस आत्ताच आम्ही पोहोचलो आहे. आणि नेकलेस जो मी हे घेतलं, ठुसी घेतली, ती मी आता देवाजवळ ठेवली आहे आणि खूप सुंदर दिसते ही. तर काही पण नवीन वस्तू आणल्यावर देवाजवळ ठेवायचं, साईबाबांनी आधीपासून सवय लावली, म्हणून मी तिथे पण काही आणलं मुलांसाठी काही नवीन की आधी देवाजवळ ठेवते. तर आधी देवाजवळ ठेवलं आहे, आता चेंज वगैरे करते. आणि आता स्वयंपाकासाठी आम्ही कचोरी मुलांसाठी आणले होते, ते कचोरी खात आहेत. मठाची उसळ आहे. तर आई म्हटली वरणाला फोडणी वगैरे देते, कारण 8:30 ऑलरेडी झालेच आहेत. तर आईला म्हटलं चालेल, कारण मग आई पण थकली आहे मार्केटमधनं आल्यावर. तर आता जेवण वगैरे करतो आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. कालचा व्हिडिओ मी आज सेट करते, त्याबद्दल सॉरी, कारण काल असं झालं की आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि तिथे सोन्याचं काम झालं, त्यानंतर मी मंदिरात गेली, त्यानंतर भांड्याच्या दुकानात गेलो आणि थोडं मार्केटमध्ये फिरलो. इतकी भयानक गर्दी होती आणि बिलकुल चालायला पण जागा नव्हती आणि अशा गर्दीची आता सवय राहिली नाही आहे, त्यामुळे माझं खूप हळूहळू मायग्रेन असं सुरू झालं होतं आणि रात्रभर खूप असं डोकं दुखलं एका साईडला, त्यामुळे मग व्हिडिओ एंड करणं झालाच नाही. आणि आज दिवसभर तशी पण थोडी थोडी कामं होती, कारण आता UKला जाण्याचे दिवस पण कमी राहिले, तर ते करत होतो. आणि क्रिशाचा ड्रेस स्टिच करून आला, तो घ्यायला स्टिच झाला आहे म्हणून टेलरचा फोन आला होता, तर तो घ्यायला गेली होती. असे छोटे छोटे कामं होते. त्यानंतर इथे गणपतीचं मंदिर आहे, तिकडे गेलो होतो आज संध्याकाळी, तर त्याचा पण तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला मिळेल. तर असेच कामं करता करता आज पण आत्ता 11 वाजता आणि कालचा व्हिडिओ मी आज एंड करते. तर मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार होते की माझं ठुशी कितीची झाली आणि माझं जे जुनं मंगळसूत्र होतं ते कितीमध्ये मोडल्या गेलं. तर ते मी 35 आसपासच घेतलं होतं, 7 ग्रॅमचं होतं. आणि ते मला पेंडंट खूप आवडलं होतं त्याचं, असं डायमंडसारखं होतं पेंडंट, त्यामुळे मी घेतलं होतं. ऑलरेडी माझ्याकडे एक डेली यूजचं आहे, पण मला ते आवडलं होतं म्हणून घेतलं होतं. पण ते 2 वेळा असं झालं की घातलं आणि खणलं, तर असं छान आवडीने घालणंच ते झालं नाही. तर ह्यावेळेस मी विचार केला काहीतरी त्याच्या ते मोडून हार करूया. तर मग हाराची प्राईस जास्त होती, कारण मला वरतून जास्तीत जास्त 10,000 to 15,000 टाकायचे होते. तर ही ठुशी त्यामध्ये बसली, तर मला वरून 14,000 टाकावे लागले. 35चं जे आहे ते मोड आली, तर असं पूर्ण टोटल 50चं झालं ती ठुशी. तर खूप छान भेटली, कारण मला ती मोराची डिझाईन खूप छान आवडली त्यामध्ये आणि दिसायला पण खूप छान दिसतं. जसं तिथे प्रोग्राम होतात तर नऊवारीवर किंवा काठापदराच्या साडीवर खूप छान दिसेल ते, म्हणून मग मी तेच घेतलं आणि लवकर पसंत पण झाली, कारण ऑलरेडी बजेट मला माहिती होतं की मला ह्याच बजेटात घ्यायचं आहे आणि नेकलेस काहीतरी हारच घ्यायचा आहे. तर लवकर आवड पण झाली आणि लवकर घेणं पण झालं. तर इथलं तसं पण जळगावला सोन्याची नगरी म्हणतात हे मी आधी पण सांगितलं. तर इथलं सोनं खूप छान असतं. तर तुम्ही पण कधी जळगावला आले किंवा जळगावच्या आसपास राहत असाल तर ऑफकोर्स जळगावच्या लोकांना तर माहितीच आहे, पण तुम्ही जर कोणी जळगावला येत असाल तर सोनं जळगावचंच घ्या, खूप छान असतं. आणि रतनलालची बाफना तर फेमस आहेतच. तर ते झालं आणि माझं भांड्याचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला. जे मी तांब्याचं भांडं घेतलं होतं त्याचा टॅप तिने स्टीलचा लावून दिला आणि मग रात्रभर आईने इथे घरी पण ठेवून पाहिलं तर गळत नाही आहे, तर तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि सकाळी आम्ही केंद्रात वगैरे गेलो, आल्यापासून केंद्रात जाणं झालं नव्हतं. हे आल्यावर मी पुन्हा जाणारच आहे, पण ताईला जायचं होतं त्या दिवशी, म्हणजे कालच ती संध्याकाळी गावाला गेली, तर केंद्रात जाऊन आलो. तर अशा प्रकारे असं रोजचे दिवस चालले आहेत, कुठे ना कुठे जाणं सुरू आहे, कारण सुरुवातीचे 4-5 दिवस पूर्ण पाऊसच असल्यामुळे कुठे जाणं झालं नाही, त्यामुळे आता रोज कुठे ना कुठे जाणं सुरूच आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.